हरिओम. Omkar Yog यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता मी करतोय ती आहे Apaan Mudra. अपान मुद्रेचे काय फायदे, त्यांनी काय काय परिणाम शरीरावर होतात हे आपण जाणून घेणारच आहोत. त्यापूर्वी ही Apaan Mudra कशी करायची ते समजून घेऊया. आता मी दा-, करून दाखवतो, लक्ष द्या. आपल्या हाताच्या पाचही बोटांपैकी अंगठा, मधलं बोट आणि अनामिका म्हणजेच रिंग फिंगर ह्याची टोकं एकमेकांना जुळवायची, बाकीची दोन बोटं सरळ. ही आहे Apaan Mudra. ही मुद्रा दिवसातून कमीत कमी तीन वेळा, एका वेळेस सलग वीस मिनिट अशी करा, म्हणजे तुम्हाला त्याचा अपेक्षित परिणाम मिळेल. काय काय परिणाम होतो शरीरावर तेही आपण जाणून घेऊया. तर याच्या आता बघा, पचनशक्तीचा त्रास हल्ली प-, अनेक जणांना असतो. बद्धकोष्ठ, मधुमेह. मधुमेहासाठी जर तुम्हाला ही मुद्रा वापरायची असेल ना, तर अपान मुद्रेसोबत आपण या आधीच्या व्हिडिओत पाहिलेलं आहे प्राणमुद्रा. तर प्राणमुद्रा आणि Apaan Mudra एका पाठोपाठ एक वीस वीस मिनिट केलं तर मधुमेहासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर असा हा तुम्हाला परिणाम मिळेल. त्याचप्रमाणे अजूनही अनेक व्याधींवर या अपान मुद्रेचा फ-, परिणाम होतो. तसंच मूळव्याधीचा त्रास असेल, उच्च रक्तदाबाचा त्रास असेल, गॅसेसचा त्रास तर हल्ली खूप जणांना होत असतो, या, याही विकारांसाठी ही Apaan Mudra फायदेशीर आहे. यकृत, पित्ताशय यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी पण ही मुद्रा उपयुक्त आहे. मूत्रपिंडांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा या मुद्रेचा निश्चितच उपयोग होतो. जर आपली लघवी अडली असेल तर तुम्ही सलग पंचेचाळीस मिनिटं Apaan Mudra केल्यानंतर लघवी मोकळी व्हायला मदत होते. मासिक पाळीचे त्रास असतील किंवा पुरुषांना प्रोस्टेट ग्लँडचं कार्य सुधारण्यासाठी पण या मुद्रेचा खूप चांगला उपयोग होतो. आता बघा, हल्ली ना डोकेदुखीचा त्रास तर खूप कॉमन झाला आहे. सतत कोणाचं ना कोणाचं डोकं दुखताना आपण बघतोच. हे डोकेदुखीसाठी Apaan Mudra आणि ज्ञानमुद्रा या दोन्ही तुम्ही एका पाठोपाठ एक केलात तर तुम्हाला डोकेदुखीवर निश्चित आराम मिळेल. पण एक महत्त्वाचं याच्यामध्ये सांगायचं आहे की गर्भवतींनी ही मुद्रा पहिले आठ महिन्यापर्यंत करू नये. आठवा महिना संपल्यानंतर मात्र नववा महिना सुरू झाल्यापासून प्रसूती होईपर्यंत दररोज ही मुद्रा करावी. त्याचा सुलभ प्रसू-, प्रसूतीसाठी अतिशय चांगला फायदा तुम्हाला होईल. त्याचप्रमाणे कोणाला सतत लघवी लागत असेल, अतिघाम येत असेल तर मात्र ही मुद्रा करण्याचा जरा टाळलं पाहिजे किंवा कमी करावी.
आता परत एकदा बघा ही मुद्रा कशी करायची, म्हणजे नीट लक्षात राहील. आपल्या हाताच्या पाचही बोटांपैकी अंगठा, मधलं बोट आणि अनामिका म्हणजेच रिंग फिंगर याची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत. बाकीची दोन बोटं सरळ आणि हलका दाब द्यायचा आहे सलग वीस मिनिट एका वेळेस. अशी किमान दिवसातनं दोनदा किंवा तीनदा ही मुद्रा करायला हरकत नाही. आणि हे सातत्याने दीर्घकाळ या मुद्रेची साधना केलीत तर याचे तुम्हाला निश्चितच चांगले परिणाम मिळतील. अशीच आपल्या आरोग्याशी निगडीत असलेली महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. त्यासाठी तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हरिओम.